नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पोहे बनवणार आहोत. पोहे खाताना नेहमी घशात दाटल्यासारखे होतात, ते खावेसे वाटत नाही. पण पोहे अगदी मऊ लुसलुशीत कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल पोह्याची रेसिपी काय दाखवायची असते, पण एक सिक्रेट वापरून मी पोहे बनवणार आहे. ते पोहे दिवसभर जरी राहिले तर अगदी मऊ लुसलुशीतच राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हे मी 3 मोठी पोहे घेतले. हे असं मुठीने मी 3 मोठी पोहे घेतलेले, 3 प्लेट पोहे बनवणार आहे. हे 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं कढीपत्ता ठेवलेला आहे. कोथिंबीर कट करून घेतलेली, थोडे शेंगदाणे आहेत, हे खोबरं किसून घेतलेलं आहे, बारीक शेव, हळद, थोडी साखर, चवीसाठी मीठ आणि जिरे मोहरी आणि हे तेल घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे पोहे मी चाळून स्वच्छ निवडून घेतले. पोहे भिजवताना नेहमी असं चाळणीतच भिजवावे, कारण काय आहे की हे पाणी सगळं गळून जातं खाली आणि पोहे एकदम मोकळे मोकळे होतात. म्हणून नेहमी असं पोहे धुताना असं चाळणीतच धुवून घ्यावेत. पोह्यामध्ये पाणी जास्त राहत नाही. सगळी पोह्यातली घाण खाली गेली आहे. आता आपण हे पोहे एका ह्याच्यावरती नितळत पाणी, पोह्यातील पाणी नितळत आपण चाळणी अशी बाजूला ठेवून देऊ. आता आपली कढई गरम झालेली आहे. आपण कढईमध्ये तेल घालून घेऊ. एक मोठे 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये अगोदर जरा थोडे शेंगदाणे आपण तळून घेऊ. हे आता शेंगदाणे आपले तळून झाले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण ह्याच तेलात जिरे मोहरी घालून घेऊ. आपली जिरे मोहरी तडतडली आहे. आपण आता कांदा आणि आलं घालून घेऊ.
आपला कांदा परतला जातोय तोपर्यंत आपण या पोह्यावरती मीठ लावून घेऊ. असं मीठ लावलं म्हणजे काय होतंय, पोह्याला सगळीकडे लागलं जातं मीठ. आणि आपण ह्या वेळेस टेस्ट पण करून बघू शकतो की मीठ कमी आहे जास्त आहे. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आपला कांदा परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ. हे मऊ आणि लुसलुशीत राहण्यासाठी मी एक सिक्रेट सांगणार होते, ते म्हणजे हे पाणी. आपण ह्या फोडणीमध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता ह्या फोडणीत आपण पाणी घातलेलं आहे. फोडणी आपली एकजीव झालेली आहे. आता आपण हे पोहे याच्यामध्ये घालून घेऊ. अशा पद्धतीने जर पोहे तुम्ही बनवले तर तुमचे पोहे दिवसभर मऊ लुसलुशीतच राहणार. आता आपण हे तळून घेतलेले शेंगदाणे याच्यावरती घालणार आहोत.
कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर भरपूर घालायची. मी अर्धा चमचा साखर घालते. थोडं किसलेलं खोबरं घालू, थोडी बारीक शेव घालून घेऊ. एक 2 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. आपल्या पोह्याला छान वाफ आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. याच्यावरती आपण थोडा लिंबू पिळू. आपले पोहे तयार आहेत. आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालू. हे पोहे एकदम मऊ राहतात. दिवसभर जर तुम्ही ठेवले आणि नंतर जरी खाल्ले तरीसुद्धा तुम्ही हे पोहे आरामात खाऊ शकता. कधीच घशात अडकल्यासारखे वाटणार नाही. याच्यावरती आपण बारीक शेव घालून घेऊ. बारीक किसलेलं खोबरं आणि लिंबू. पोहे तयार आहेत. ही पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझ्या पद्धतीने पोहे करून बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.